272 सीट निवडून यावी लागतात प्रधानमंत्री बनण्याकरता. आणि जी पार्टी 240च्या वर लढत नाही, पृथ्वीराजजी जरा तुमचा आकडा बघून घ्या. सध्या काँग्रेसच्या नेत्यांना रात्री बेरात्री दिवसांनी प्रधानमंत्री बनण्याचे स्वप्न दिसत आहे. दिवसांनी स्वप्न बघायला लागले. जे 240 जागा लढवत आहेत ते कसे प्रधानमंत्री होऊ शकतात? ते कसे देशाचं नेतृत्व करू शकतात? 272 सीट निवडून यावी लागतात प्रधानमंत्री बनण्याकरता. आणि जी पार्टी 240च्या वर लढत नाही, पृथ्वीराजजी जरा तुमचा आकडा बघून घ्या आणि महाराष्ट्रात तुमचा सुपडा साफ होणार आहे. शरद पवार साहेबांना हे माहीत झालं आहे की बारामती त्यांच्या हातून गेली आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडीचा फुगा फुटलेला आहे. झाड पत्त्यासारखी मोदींच्या वादळामध्ये महाविकास आघाडी त्या वादळात उडालेली आहे आणि मोदीजींच्या विकसित भारताचा संकल्प जनतेने स्वीकारला आहे. प्रचंड ताकद महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळत आहे. त्यामुळं पृथ्वीराज चव्हाण जे असे बोलतात आहे, समाधानाकरता बोलताय, आत्मसमाधान करताय, त्यामुळे त्यांना ते आत्मसमाधान करू द्या. पण त्यांनी एक गोष्ट मात्र बरोबर बोलली आहे की 4 तारखेनंतर या महाराष्ट्रात तुम्हाला 2 पक्ष दिसणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी शरद पवार साहेबांनी आणि उद्धव ठाकरेंनी विलिनीकरणाचे भाषण सुरू केलं. विलिनीकरण पृथ्वीराज चव्हाणनी जे म्हटलं त्याचा सरळ सरळ अर्थ आहे की या महाराष्ट्रात जे 6 पक्ष आहेत त्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी यांना विलीन करावं लागेल, यांचं अस्तित्व संपणार आहे, असं पृथ्वीराज चव्हाणांच्या बोलण्यावरून वाटतं.
संजय राऊत यांनी असा दावा केलाय की ज्या पद्धतीने टप्पे वाढतायत तसे भाजपला आपल्या जागा ज्या आहेत त्या कमी होताना दिसत आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पैशांचा पाऊस जो आहे तो सध्या महाराष्ट्रात पडताना दिसून येतो.
भारतीय जनता पार्टीला हा उद्योग करायची गरज पडत नाही, कारण एवढी मोठी टीम आमच्याकडे आहे, 32 लक्ष कार्यकर्ते टीम. महाराष्ट्रात 32 लक्ष भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बूथ बूथवर काम करतात आहे. महाराष्ट्रामध्ये 33,339 सुपर वॉरियर काम करतात आहे. पंचायत ते पार्लमेंट पर्यंत निवडून आलेले आतापर्यंतच्या 40 वर्षाचे कार्यकर्ते आमचे सुपर वॉरियर आहे. प्रचंड मोठी संघटना भारतीय जनता पार्टीकडे आहे. ज्या पार्टीकडे संघटना आहे त्या पार्टीला कधी कोणाची अशा केलेल्या फालतू वक्तृत्वाची दखल घ्यायची गरज नाही. आमचा एक एक सैनिक हा बूथवर जाऊन काम करतो आहे, 51% मतं घेतो आहे आणि मला विश्वास आहे की मोदीजींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती या दिवशी जे संकल्पपत्र दिलं देशाला, जे पालघरला दिलं, महाराष्ट्राला दिलं, मुंबईला दिलं, ते संकल्पपत्र 350 मुद्द्यावर, 350 विकासाच्या मुद्द्यावर हा देश घडवणारं संकल्पपत्र आहे आणि मोदींच्या संकल्पपत्रावर विश्वास आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टी सर्वीकडे जिंकत आहे.
पालघरमध्ये काय परिस्थिती आहे? बहुजन विकास आघाडी की उबाठाचं आव्हान?
पालघरमध्ये 51% मतांनी जिंकू. उबाठा वगैरे काही नाहीये, फुगा फुटलाय. 51% मतं भाजपला मिळणार, महायुतीला मिळणार. हेमंत सवरा 100% निवडून येणार. उद्या जरी निवडणूक झाली तरी हेमंत सवरा निवडून येणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.